Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय chavadi news dot com. टाळ्या आणि शिट्ट्यांनी दाद, आज की रात गाण्यावर चिमुकल्याने लगावले ठुमके. रेस्टॉरंटमधील व्हिडिओ होतोय तुफान व्हायरल. जाणून घेऊया या व्हायरल व्हिडिओ बाबतीत सविस्तर. सोशल मीडियावर दर दिवसाला अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ थरारक गुन्हेगारीचे असतात तर कधी भयानक अपघाताचे असतात. मात्र त्यातही बऱ्याचदा चिमुकल्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतात, जे पाहून नेटकरी वर्गात चर्चेचा विषय ठरतात. सध्या असाच एक चिमुकल्याच्या डान्सचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत तुम्ही आता समोर देखील बघू शकता, एक लहान मुलाचा डान्स आहे. व्हिडिओत सुरुवातीस पाहिले तर एक कुटुंब हॉटेलमध्ये जेवणासाठी बसलेला आहे. काही वेळात त्या कुटुंबातील एक चिमुकला जेवणाच्या टेबलवर उभा राहतो आणि त्याच हॉटेलमध्ये आज की रात हे सुरू असलेल्या गाण्यावर हा चिमुकला डान्स करतो. त्याचा डान्स पाहिल्यानंतर तिथे असलेला प्रत्येकजण खुर्चीवरून उठून चिमुकल्याचा डान्स मोबाईलमध्ये कैद करताना दिसून येत आहे. व्हायरल होत असलेला व्हिडिओ सध्या इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हायरल होत आहे. अपलोड करण्यात आलेला हा व्हिडिओ अतिशय प्रसिद्ध होत आहे. यासाठी युजर्स देखील मोठ्या प्रमाणात हा व्हिडिओ लाईक करत आहे. एवढंच नाही तर या अकाउंटवर या चिमुकल्याचे अनेक फोटोज आणि व्हिडिओ देखील अपलोड करण्यात आलेले आहे. व्हिडिओला सध्या लाखो नेटकऱ्यांनी पसंती दिलेली आहे. चिमुकल्याचा डान्स पाहिल्यानंतर नेटकऱ्यांनी कमेंट बॉक्समध्ये कौतुकाचा वर्षाव केलेला आहे. त्यातील पहिल्या युजरने लिहिलं आहे की अतिशय मस्त डान्स केला आहे, तर दुसऱ्या एका युजरने लिहिले आहे माहोल तयार केला. शिवाय आणखी एका युजर्सने म्हटलंय चिमुकल्याने छान डान्स केला. अशा अनेक प्रतिक्रिया या व्हिडिओवरती येत आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आणि या चिमुकल्याचा डान्स तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी च्या व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.